गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा शुभ सण आणि यानिमित्त उरणमध्ये सकल हिंदू समाजाच्या वतीने भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आलं. ढोल ताशाच्या गजरात भगवा पताका फडकवत पारंपरिक वेशभूषा परिधान करून हजारो नागरिकांनी या शोभायात्रेत उत्स्फूर्त सहभाग घेतलाय. सकाळी ठीक 10:30 वाजता महाराष्ट्र भूषण डॉक्टर नानासाहेब धर्माधिकारी शाळा पेन्शनर्स पार्क येथून शोभायात्रेस सुरुवात झाली. ही शोभायात्रा गणपती चौक, राजपाल नाका, विमला तलाव, NI high school मार्गे परत पेन्शनर्स पार्क येथे समाप्त झाली. उरण नगरी हिंदू संस्कृतीच्या रंगात न्हाली होती. सर्वत्र भक्तिमय आणि चैतन्यमय वातावरण निर्माण झाले होते. या शोभायात्रेमध्ये महिला बाईक रॅली, पारंपरिक भजने, लेझिम पथक आणि ढोल ताशा वादनाने वातावरण भारावून गेले. विद्यार्थ्यांनी मर्दानी खेळ आणि विविध साहसी क्रीडा सादर करत उपस्थित प्रेक्षकांची मने जिंकली. शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, झाशीची राणी यांसारख्या विविध वेशभूषांमधील विद्यार्थी आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरले आहे. शोभायात्रेमध्ये उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, इस्कॉन, वारकरी संप्रदाय, आर्ट ऑफ लिव्हिंग, मी उरणकर, ढोल ताशा पथक, माई फाउंडेशन, कुटुंबिनी महिला संघ, कोकण ज्ञानपीठ महाविद्यालय, उरण तालुका मराठी पत्रकार संघ आणि अनेक सामाजिक संस्था व संघटनांनी यात सहभाग घेतलाय. गुढीपाडवा हा नवचैतन्य, समृद्धी आणि विजयाचं प्रतीक असलेला सण आणि या शोभायात्रेमुळे उरणमध्ये त्याचा भव्य उत्सव साजरा झालाय. हिंदू संस्कृतीच्या गौरवाचा जागर करत या शोभायात्रेनं नववर्षाचं उत्साहपूर्ण स्वागत केलंय. Garja Maharashtra 24 news करिता भाऊराव कोटकर सोबत लखन ताबणे, उरण, वर्धा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 News या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.